नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी आलू पालकच्या भाजीची रेसिपी. ज्यांना पालक आवडत नाही ते देखील आवडीने खातात, मुलं तर खूपच आवडीने खातात. खूप मस्त अशी रेसिपी आहे, घरगुती साहित्यात अगदी झटपट तयार होणारी. चला तर बघूयात आता याची कृती. आलू पालकची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 2 मूठ भरून हा पालक. पालक स्वच्छ निवडून तो धुवून घेतला आहे. आता सर्वप्रथम आपण हा पालक जरा चिरून घेऊ. हे बघा, पालक चिरून झाला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 मध्यम आकाराचे बटाटे. बटाटे उकळून त्याची साल काढून मी त्याचे काप करून घेतले आहे. इथे मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं. यामध्ये आता हा चिरलेला पालक घालू आणि 2-3 मिनिटांसाठी हा पालक छान उकळून घेऊ. पालक उकळत असताना खूप पाणी देखील वापरू नका, हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, भाजी शिजवतानाच त्याचा वापर करायचा आहे. 2 ते 3 मिनिट पालक छान उकळून झाला. आता आपण हा पालक या पाण्यातून काढून घेऊया. बघा किती छान हिरवा ह्याचा रंग आहे. आणि इथे मी गार पाणी घेतलं आहे. ह्या गार पाण्यामध्ये आता आपल्याला हा पालक लगेच घालायचा आहे. गरम पाण्यातून गार पाण्यात लगेच घातला की हा पालकाचा रंग खूप छान हिरवा असा टिकून राहतो. आता आपण ह्यातील पाणी निथळवून घेऊया. पालकातील पाणी मी निथळवून घेतलं. आता हे शिजवलेलं पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि अगदी बारीक असं हे वाटून घेऊया. पालक छान वाटून झालं आणि पालकाची प्युरी तयार आहे. आता इथे कढईमध्ये साधारण 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. यामध्येच थोडे खडे मसाले देखील घालणार आहे. 6 ते 7 काळी मिरी, अगदी अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 1 वेलची आणि 2 लवंग. ह्या खड्या मसाल्याची चव ह्या भाजीमध्ये खूप मस्त येते. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा देखील घालूया. 5 ते 6 काजू, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, चवीनुसार हिरवी मिरची. आता यावर थोडं तेल घालू आणि सर्व साहित्य हलक्या तांबूस रंगावर भाजायचं आहे, खूप लालसर भाजायचं नाही. हे बघा, सर्व साहित्य अगदी हलक्या तांबूस रंगावर भाजलं, खूप वेळ देखील भाजायचं नाही. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालूया.
कोथिंबीर. खूप चविष्ट ही आलू पालकची भाजी होते. ज्यांना पालक आवडत नाही ते देखील आवडीने ही भाजी खातील अशी मस्त रेसिपी आहे. सर्व साहित्य परतून झालं. आता आपण गॅस बंद करू आणि हे जरा गार करून घेऊया. हे बघा, सर्व भाजलेलं साहित्य गार झालं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे घालूया. आणि ह्याचं देखील छान बारीक वाटण वाटून घेऊ. यामध्ये जर पाणी घालायची आवश्यकता भासली तर आपण ज्या पाण्यामध्ये पालक उकडलं आहे तेच पाणी घाला. मसाल्याचं वाटण तयार आहे. वाटण भाजलं त्याच कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये हे वाटण घालूया. आता मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतायचं आहे. हे बघा, मसाले छान परतून झाले आणि याला कढईला तेल देखील सुटलं. आता यामध्ये चिमूटभर हळद घालूया. 1 टीस्पून किचन किंग मसाला घालणार आहे. किचन किंग मसाल्याची चव यामध्ये खूप मस्त येते. हे वाटणाचं पाणी घालूया आणि अजून 1 मिनिटासाठी हे छान परतून घेऊ. आता यामध्ये पालकाची प्युरी घालूया. हे जे पालक उकळलेलं पाणी आहे याचाच वापर आता इथे करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि भांडं विसळून ते पाणी देखील यातच घालूया. बघा किती छान रंग याला आला. ग्रेव्ही खूप पातळही नको आणि खूप घट्ट देखील नको, मध्यम अशी ही पालकची ग्रेव्ही ठेवा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. थोडं बटर घालायचं आहे आणि आता याला छान उकळी काढून घेऊ. आणि सर्वात शेवटी उकळलेले बटाटे छान मिक्स करूया.
ह्याला 1-2 उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. ही भाजी झाकू नका, नाहीतर पालकाचा रंग काळसर होईल. अशी उघड्यातच ही शिजवायची आहे. हे बघा, भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी खूप मस्त शिजली आहे. आता आपण गॅस बंद करूया. गरमागरम खूप चविष्ट पौष्टिक अशी आलू पालकची भाजी तयार आहे. ही तुम्ही पोळी बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, अगदी तूप लावलेल्या पराठ्याबरोबर, फुलक्याबरोबर खाऊन बघा, खूप मस्त लागते. नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.